आता आरक्षण मागतोय, नाहीतर संरक्षण द्यावं लागल. नाद करायचा पण आमचा नाही. योद्धा प्रोडक्शन बारामती तर्फे धनगर समाज एस टी आरक्षण पदयात्रेला शुभेच्छा. ना काणा ना मात्रा, जगात फक्त धनगरच खतरा.
Get ready for the jungle.
आमची दिल्लीपर्यंत झडप, नादाला लागलात आमच्या तर सत्तेतून करू गडप. या छाताडावर टकरून फुटल्यात हजारो शिळा, तेव्हाच लागला या मस्तकी पिवळा टिळा. फुलविला आमच्याच रक्तानं स्वराज्याचा मळा, म्हणूनच म्हणतोय धनगरांचा नाद लय खुळा. ना नेता ना कोणता पक्ष, समाज बांधव झालाय दक्ष, आरक्षण हेच आमचं लक्ष.
आरक्षणाचा हक्क आमुचा आता ना मागा. बोला जय मल्हार, जय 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 मल्हार.
घेता मिटवून का देव पेटवून, केला नाद तर सरकार बाद. पिवळ्या भंडाऱ्याची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहेस, घाबरतोस कशाला वेड्या तू, धनगराचा वाघ आहेस. बादशाला नडायचा, नडलेल्यांना फोडायचा आणि सरकारला पाडायचा दम फक्त धनगरांच्या पोरात आहे. सगळे आहेत आमच्या साथीला, गरज नाही कुणाची आता धनगराच्या जातीला. कपाळाला टिळा, मिशीला पिळा, धनगरांचा तर नादच खोळा.
चल अपना बजा.
शांत आहे म्हणून छेडू नका, झोपलेल्या वाघाशी खेळू नका. डोळ्यात आग आणि हृदयात आमच्या त्याग आहे, कारण मी धनगराचा वाघ आहे.
ए शिपुर्णी हो, ए वर काय बघते?